मंत्र्यांना शिक्षण मंत्र्यांना आदेशित करून एक बैठक अधिवेशनानंतर लावावी, कारण सात दिवसात मग उगाचच आश्वासन दिल्यासारखं होईल. कुठे ब अशी एखादी अर्धा तासाची बैठक बसणारच नाही, कारण कामकाज इतकं हेवी आहे. पण ठरवा तुम्ही.
ठीक आहे.
सारखं होईल.
एकनाथरावजी, शिक्षणासारखा मला वाटतं संसदीय कामकाज मंत्र्यांनी शिक्षण मंत्री शिक्षण मंत्री या संदर्भात तातडीने बैठक लावण्याच्या संदर्भामध्ये सूचित करण्यात येत आहे, बैठक लावतील.
कुठे ब अशी एखादी अर्धा तासाची बैठक बसणारच नाही, कारण कामकाज इतकं हेवी आहे. पण ठरवा तुम्ही. सारखं होईल. ठरवा.
दुसरी सूचना क्रमांक एकनाथरावजी खडसे, दोन मिनिटात. शिक्षण मंत्री या संदर्भात आपण लावण्याच्या संदर्भामध्ये सूचित करण्यात येत आहे,
सारखं होईल.
सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषद नियम दोनशे एकोणनव्वद अन्वये पुढील सूचना देत आहे.
बैठक लावतील. दुसरी सूचना क्रमांक एकनाथरावजी खडसे, दोन मिनिटात. शिक्षण मंत्री या संदर्भात आपण लावण्याच्या संदर्भामध्ये सूचित करण्यात येत आहे.
सध्या जळगाव आणि आसपासच्या
तथापि काही मांडायचं असेल तर आपल्याला मांडा दोन मिनिटासाठी. आपण जे सांगितलं होतं दोन मिनिटात मांडतो ते मांडा.
सध्या जळगाव आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये वाळू माफियांनी शासकीय कर्मचाऱ्यांवर केलेले हल्ले भयानक चिंता निर्माण करणारे असणे. दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिंपराळा तालुका जळगाव येथील ग्राम महसूल अधिकारी यांना मारहाण करणे. सात डिसेंबर स पंचवीस रोजी मांडळ तालुका अंमळनेर येथे पथकावर गावठी कट्ट्याने हल्ला होणे. या ठिकाणी.